आपण पाहत आहात Press Media News.
Pass घरी राहिला म्हणून चिमुकल्याला एसटी बसमधून थेट हायवेवरच उतरवले. पास घरी राहिल्याच्या कारणावरून एका चिमुकल्या विद्यार्थ्याला एसटी बसमधून थेट राष्ट्रीय महामार्गावर उतरवण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार मंगळवेढा तालुक्यात घडला आहे. या अमानुष घटनेमुळे पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून एसटी प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. संबंधित विद्यार्थी सातवीत शिकणारा असून तो नेहमीप्रमाणे शाळेत जाण्यासाठी एसटी बसने प्रवास करत होता. मात्र त्या दिवशी शालेय बस पास घरी राहिल्याचे लक्षात येताच बसमधील कंडक्टरने कोणतीही समजूत न काढता विद्यार्थ्याला हायवेवर उतरवले. राष्ट्रीय महामार्गावर एकट्या लहान मुलाला उतरवल्याने मोठा अपघात होण्याची शक्यता होती. काही वेळ विद्यार्थी घाबरलेल्या अवस्थेत रडत उभा राहिला होता. सुदैवाने स्थानिक नागरिकांनी त्याला मदत केली, अन्यथा मोठी दुर्घटना घडू शकली असती. या घटनेनंतर पालकांनी तीव्र संताप व्यक्त करत संबंधित कंडक्टरवर तात्काळ कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. लहान विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला असून पास नाही म्हणून जीव धोक्यात घालणे योग्य आहे का, असा सवाल उपस्थित होत आहे. दरम्यान या प्रकरणाची चौकशी सुरू असून दोषी आढळल्यास संबंधित कंडक्टरवर नियमानुसार कारवाई केली जाईल, असे एसटी प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. प्रतिनिधी Suraj Parve, press media news, Solapur.